नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे दहा जुलै दोन हजार पंचवीस. राज्यामध्ये जवळपास खूप दिवस झालं ढगाळ वातावरण आहे. डाळिंबवाल्यासाठी आनंदाची बातमी डाळिंबवाल्याला सांगू इच्छितो की उद्यापासून सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून डाळिंबवाल्यासाठी आनंदाची बातमी. पण राज्यात मात्र अकरा जुलैपासून अकरा, बारा, तेराच्या दरम्यान राज्यात सूर्यदर्शन होणार आहे. ठिकठिकाणी सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हे लक्षात द्यायचं. राज्यात उद्यापासून लगेच गरमी देखील वाढणार आहे. राज्यातला पाऊस देखील कमी होणार आहे. राज्यातला पाऊस विश्रांती घेणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे दहा जुलै दोन हजार पंचवीस. अकरा, बारा, तेराच्या दरम्यान राज्यात सूर्यदर्शन होणार आहे. मग आता राज्यात पाऊस कधी येणार आहे? राज्यात फक्त चौदा चौदा जुलै, पंधरा जुलै, सोळाच्या दरम्यान फक्त मराठवाड्यामध्ये म्हणजे बीड जिल्हा, तसेच जालना जिल्हा, लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, त्याच्यानंतर परभणी जिल्हा, इकडं संभाजीनगर, नगरचा काही भाग, ह्या भागामध्ये मात्र चौदा पंधराच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपाचा भाग बदलत एक पाऊस येणार आहे. मग जुलैच्या शेवटच्या आठवड्यात मग चांगला शेतातून पाणी बाहेर निघणार असा पाऊस येणार आहे, पण त्याचा अंदाज आपण नंतर देऊ. पण सध्या तर राज्यात.